नमस्कार मित्रांनो, आज एक प्रश्न पाहणार आहोत ज्ञानाच्या शोधामध्ये.
चॅटजीपीटी म्हणजे काय?
तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
उत्तर आहे मित्रांनो, ए आयच्या आधारित संवाद करणारी प्रणाली होय. आपण एखादा नेटवरती जाऊन ए आयच्या आधारित एखादा प्रश्न विचारतो, त्याला चॅटजीपीटी असे म्हणतात. बायोमेट्रिक म्हणजे काय असते? उत्तर आहे मित्रांनो, बोटाचे ठसे, डोळे, चेहरा यावर आधारित ओळख दाखवतो, यालाच बायोमेट्रिक असे म्हणतात.
असे दररोजचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ज्ञानाचा शोध. धन्यवाद.